6 दशकांहून अधिक काळापासून राजकारणात असलेल्या आणि देशाचे एक ज्येष्ठ नेता म्हणून ओळख असलेल्या शरद पवारांच्या पक्षात उभी फूट पडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आता पुढे काय होणार असा प्रश्न सर्वांना पडला. आगामी निवडणुकीत प्रत्यक्षात निवडणुकीच्या रिंगणात पवार वर्सेस पवार असा सामना पाहायला मिळणार याचीही चर्चा सुरू झाली. या अनुषंगाने राज्यातील जनतेचं सर्वाधिक लक्ष लागलं आहे ते बारामती लोकसभा मतदारसंघाकडे. बारामती हा पवार कुटुंबियांचा गड मानला जातो. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे 3 टर्म पासून खासदार आहेत. यापूर्वी शरद पवार या मतदारसंघाचे खासदार होते, तर अजित पवारही या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. 2014 आणि 2019 मध्ये भाजपनेही बारामतीत आपली ताकद लावली, पण दोन्ही वेळेस सुप्रिया सुळेच निवडून आल्या. गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार बारामतीतून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे अशी चर्चा सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र हे वृत्त फेटाळलं असलं तरी बारामतीत दादा विरुद्ध ताई अशी रंगतदार लढत होऊ शकते असा अंदाज वर्तवला जात आहे. सुप्रिया सुळे यांच्यासाठी आगामी लोकसभा निवडणूक किती आव्हानात्मक आहे? बारामती लोकसभा मतदारसंघात आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची साथ दादांना मिळते की ताईंना, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात.